Kurla शहर परिसरामध्ये माघी गणेश उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. कुर्ल्यातील जागृत विनायक मंदिरात Maghi Ganesh Jayanti उत्सव मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला. श्री विनायकाला फुलाची आकर्षक व देखणी आरास करण्यात आली. त्याचबरोबर मंदिरात देखील आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. यावेळी श्री विनायकाची महाआरती करण्यात आली. सकाळपासून मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आणि मंदिरात विनायकाच्या दर्शनासाठी भाविकांनी सकाळपासून गर्दी केली होती.
महाराष्ट्र मुंबई Kurla पश्चिम स्थित हे जागृत देवस्थान हे श्री जागृत नायक मंदिर आहे आणि आज गणेशोत्सव म्हणजेच माघी गणेशोत्सव आज एक मोठा दिवस गणपती आमचे जे आराध्य देव आहे त्याचा एक मोठा दिवस असतो आणि सकाळ 6 वाजेपासून तर लोकांची इतकी रांग लागली आहे आणि त्यांच्यासाठी व्यवस्था म्हणून आम्ही संपूर्ण व्यवस्था केली. त्यांच्यासाठी प्रसादाची व्यवस्था, त्यांचे दर्शन व्यवस्थित होऊ यासाठी रांग कसं लावतायत यासाठी सर्व संपूर्ण व्यवस्था, लोकांना त्रास होऊ नये बापाचे दर्शन घेताना, हे संपूर्ण व्यवस्था जागृत नायक मंदिरतर्फे करण्यात आली आहे आणि मोठ्या संख्येने लोक आज येत आहे आणि आपले जे आराध्य देव आहे गणपती बाप्पाचे दर्शन घेत आहेत आणि त्यांना नमस्कार करत आहेत की येणाऱ्या काळामध्ये आम्ही गणपती मंदिरतर्फे हे देवाला नमस्कार करतो आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या देशासाठी आणि विश्वासाठी एक शांतिप्रिय आणि शांती व्यवस्थित व्हावं आणि सर्वांचा विकास व्हावा आणि सर्वांच्या मनाची कामना पूर्ण व्हावं हेसाठी आम्ही लोकांना देवाच्या चरणी प्रार्थना आम्ही करतो आहे. सध्या तरी कुर्ल्यामध्ये तसं काही ड्रेस कोड आम्ही जाहीर केलेला नाही, परंतु आम्ही नेहमीच असतो इथे आणि असं आपले भक्त होऊ नये तसं ड्रेस कधी घालून येत नाही, कारण की हे कुर्ल्याचा दैवत आहे आणि खरं म्हणजे हे ड्रेस कोड आणण्याची गरजच नसावी. आपल्या स्वतःहून आपण हिंदू आहोत, आपण देवाला दर्शन करताना कसले ड्रेस घालावे हे आपल्या मनानेही आपल्याला ते हे केलं पाहिजे. लोकांनी केले बोलणं हा चुकीचा होतो आहे, पण आपले जे गणेश भक्त आहे आपण आपल्या आराध्य देवाला दर्शन करायला जातो आहे, आपल्या शरीराचे प्रदर्शन करायला जात नाही, हे त्यांनी लक्षात ठेवा आणि आपले ड्रेस कोड स्वतःहून निर्णय करून लोकांनी यावा असं मी विनंती करतो आहे.
मी दरवर्षी येते या उत्सवासाठी. आपला आज गणेशचा जन्म आहे ना, आज त्याचा बड्डे बी आहे, बरोबर ना?
बरोबर.
दरवर्षी येत असते मी. मला खूप चांगलं वाटतं इथे आल्यावरती आणि खरंच चांगलं होतं इथे आल्यावरती.
एकूण कसं
वातावरण एकदम चांगलं वाटतं मला इथे.
म्हणजे गणपतीला काय सांगायचं असेल तर असं वाटतं की एक आपल्या भावाप्रकारे आपण सांगतोय आणि पूर्ण पण होते म्हणून.
कसं वातावरण आहे एकूण?
चांगले, प्रसन्न वाटतं.
तुम्ही काय सांगायचं?
मस्त वाटतं मंदिरात येऊन. बाप्पाचं दर्शन येणं म्हणजे खूप भारी वाटतं. आणि बाप्पा एक म्हणजे विघ्नहर्ता का विघ्न असेल तर तो दूर करेल. मंदिरात येणे खूप भारी.
मस्त वाटतं आज गणपती बाप्पाचा बड्डे तर खूपच भारी वाटतंय.
त्यात तुला भाऊच नाही तो.
आणि मला भाऊ नाही, प्लस तोच माझा पाठीराखा आहे पुरा.
हां, अरे वा.
लहानपणापासून गणपती.
लहानपणापासून तोच माझं सगळं काही आहे माझ्यासाठी.
ओके. प्रत्येक वर्षी वगैरे इथेच येता? कसं वातावरण?
इथे म्हणा, जिथं मंदिर असेल तिथं खूप भारी वाटतं.
सिद्धिविनायक म्हणा.
हो, सिद्धिविनायकला तर भरपूर लास्ट टाइमच आता जाऊन म्हणजे आलो.
सिद्धिविनायकला लास्ट मंथच जाऊन आलो आम्ही.
छान वाटते. आताच गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आज गणेश होतं, मागे गणेश उत्सव चालू होत आहे, त्यासाठी पहिले आम्ही आज गणपती दर्शनाला आले.
ओके. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.